असं शिलाजीत पॉवरफुल देऊ का बस एकदम जोरात काम होईल. मैं जो बोलता हूं वही करता हूं और जो करता हूं वही बोलता हूं.
असं पॉवरफुल शिलाजीत देऊ की विकासाचं काम एकदम जोरात होईल. Nitin Gadkari असं का म्हणाले, बघूया संपूर्ण प्रकरण. नमस्कार, मी दिनेश दानवे आणि आपण पाहत आहात Press Marathi. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मी जे बोलतो ते करून दाखवतो. Sudhir Mungantivar यांच्यासारख्या कर्तृत्ववान खासदाराला संसदेत पाठवा. त्यांच्या मागे मोदीजींची ताकद, माझी ताकद आणि ट्रिपल इंजिन असेल. असं पॉवरफुल शिलाजीत देऊ की बास विकासाचं काम एकदम जोरात होईल, असं वक्तव्य केंद्रीय मंत्री Nitin Gadkari यांनी केलं. चंद्रपूर लोकसभेचे भाजप उमेदवार Sudhir Mungantivar यांच्या प्रचारार्थ राजुरा येथे जाहीर सभा घेण्यात आली. या सभेला केंद्रीय मंत्री Nitin Gadkari यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी ते बोलत होते. बघूयात गडकरी नेमकं काय म्हणाले.
तुम्हाला एकदम विश्वास बसणार नाही, पण मी फोकनाड मारणारा लीडर नाही आहे. हे कोणी पत्रकार मला प्रश्न विचारू शकत नाही. मैं जो बोलता हूं वही करता हूं और जो करता हूं वही बोलता हूं. हे होईल. फक्त सुधीर भाऊ सारख्या एक कर्तृत्ववान खासदाराला पाठवा, त्याच्या मागे मोदीजीची ताकद, माझी ताकद, ट्रिपल इंजिन असं लावू, असं शिलाजीत पॉवरफुल देऊ का बस एकदम जोरात काम होईल. विकासाचं काम बरं, विकासाचं काम होईल. आणि ते विकासाचं स्वप्न शेतकरी, शेतमजूर, दलित, आदिवासी यांचं पूर्ण करायचं असेल तर या मतदारसंघातून सुधीर भाऊ सारख्या कर्तृत्वान नेत्याला प्रचंड मताने विजयी करा आणि त्याला आपली सेवा करण्याची संधी द्या अशी विनंती करतो.
या व्हिडिओबद्दल तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि अशाच पद्धतीच्या नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Press Marathi या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.